सर स्वागत करते. आपण आज जाणार आहेत अ, केळी मानकेश्वर या आखाडा बघण्यासाठी. मग त्याआधी चॅनलवरती नवीन नवीन आले असेल चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक आणि सबस्क्रायबर करून टाका. आणि चला मग आपण थेट भेटूया अ, आखाड्याला. मित्रांनो, आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहेत अ, आखाड्याच्या ठिकाणी. चला मग, हा जातो केळीकडे रस्ता.
कुंभाई माता मुक्ताई माता यात्रोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी
हम्म? नाही नाही.
ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये जुनादा गवारी साहेब यांनी कृपा करून या ठिकाणी यायचे आणि आणि या आखाड्यात.
चला तरुण मंडळांनी सगळं इथं साहित्य मांडून घ्या बरं. समोर मान. त्याचबरोबर माननीय पैलवान योगेश कचरू तुरे, त्याचबरोबर माननीय बबन गणपत लांडे, त्याचबरोबर माननीय चिंतामण श्रावण लांडे उपसर. चालतंय चालतंय, काय हरकत नाही, उठून आलाय तर चालतंय. हा बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हे पहा पंच, आपण अतिशय जाणकार पंच आहात. चिंतामण लांडे, किसन लांडे, योगेश, जरी पैलवान उठून आला ना तर जोड असेल तरच कुस्ती.
आहे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. अशा पद्धतीनं अतिशय सुंदर अशी कुस्ती मानकेश्वरच्या पैलवानाने या ठिकाणी मिळवलेली आहे. सुंदर आणि खाली बसून घ्या. ज्यांची कुस्तीला हा किसन लांडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक ट्रॉफी आणि शंभर रुपये इनाम आहे. हा त्याचबरोबर या ठिकाणी माननीय योगेश तुरे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, त्याच्यावर एक ढाल इनाम आहे, एक ढाल जोड उद्या जोड. किसन लांडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, शंभर रुपये आणि एक ट्रॉफी, शंभर रुपये आणि एक ट्रॉफी असं इनाम आहे.
या ठिकाणी
कृपया जोड उद्या जोड.
गोपाळ दादा
लहान लहान वस्तू मनोज सुहास, लहान लहान वस्तू पहिल्या इकडे द्यायचे आहेत. कुस्तीवर नियंत्रण ठेवा.
पैलवान आलेले जरा खाली बसा बरं, खाली बसा, खाली बसा. नाव द्यायचं असेल तर बसा खाली.
तसेच नामदेव सीताराम कोरडे माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत चावंड, गोपाळ नाना कोरडे तसेच
मान्य योगेश तुरे, योगेश तुरे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान नाही झाली, नाही झाली.
पंच निकाल देतील. योगेश तुरे आणि किसन लांडे हे फिरवण्याचं काम करतील.
हा किसन लांडे, संचालक आदिवासी विकास आदिवासी खडकुंबे सोसायटी, एक ट्रॉफी आणि शंभर रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक ट्रॉफी आणि शंभर रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक ट्रॉफी आणि शंभर रुपये योगेश तुरे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, त्याच्यावर एक किसन लांडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, एक ट्रॉफी आणि शंभर रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड.
या ठिकाणी
शंभर रुपये आणि एक ट्रॉफी अशी कुस्ती आहे.
योगेश तुरे आणि धर्मेंद्र लांडे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात त्याच्यावर एक एक ट्रॉफी आणि एक्कावन्न एक्कावन्न रुपये इनाम आहे त्यांना जोड योग्य जोड. एक्कावन्न एक्कावन्न. चिंतामण लांडे यांच्या उजव्या हातामध्ये जो पैलवान आहे तो मानकेश्वरचा आहे. खटकाळे विरुद्ध मानकेश्वर, एक बादली इनामाची कुस्ती. धर्मेंद्र लांडे यांच्या
धर्मा लांडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, एक ट्रॉफी आणि शंभर रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड.
हातात पण नाही, कडेला जाण्याचा काहीच प्रश्न नाही या ठिकाणी.
अतिशय सुंदर अशी कुस्ती या ठिकाणी चालू आहे आणि विशेष म्हणजे गदेवर असणारी ही कुस्ती. या आखाड्यासाठी मानाच्या तीन गदा उपलब्ध झालेल्या आहेत. भरपूर अशा ढाली, भरपूर अशा बादल्या, फोटो, डंबेल्स या ठिकाणी पैलवानासाठी उपलब्ध झालेले आहेत.
कैलास कैलासवासी बनाजी ढवळा गवारी यांच्या स्मरणार्थ आपल्या सर्वांचे सहकारी आणि मार्गदर्शक आदरणीय पांडुरंग बनाजी गवारी सर, आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते यांनी ही गदा या ठिकाणी दिलेली आहे. मला वाटतं तळेघर पैलवानाने कुस्ती जिंकलेली आहे.
अतिशय सुंदर.
धन्यवाद दोन्ही पैलवानांचं, जिंकलेल्या आणि हरलेल्या दोन्ही पैलवानांचं सहर्ष स्वागत. योगेश तुरे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर एक घड्याळ इनाम आहे त्याला जोड जोड एक घड्याळ एक फोटो. किसन लांडे आणि योगेश तुरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात, तसेच धर्मेंद्र लांडे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात त्यांच्यावर एक एक फोटो, एक एक घड्याळ, एक एक ट्रॉफी इनाम आहे त्यांना जोड जोड. चिंतामण लांडे यांच्या उजव्या हातामध्ये जो पैलवान आहे तो आंजनेय गावचा, डाव्या हातातील पैलवान मानकेश्वरचा आहे.
गवारे सरांचे या गदा जी पैलवानाने जिंकली त्याला एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच Sunil Govind Lande C I D police Pune यांचे एक्कावन्न रुपये दिलेले. योगेश तुरे, धर्मेंद्र लांडे. चला ठरलेल्या कुस्त्या बबन लांडे, किसन घ्या ना फिरवायला. दोन्ही पैलवानावर एक एक फोटो आणि शंभर रुपये. चला किसन लांडे आलेला आहे पैलवान, झाली का ठरली? या इकडं. पहिली कुंभाई माता आखाड्यातली पहिली मानाची गदा जी होती ती तळेघरच्या पैलवानाने या ठिकाणी जिंकलेली आहे. चिंतामण लांडे यांच्या उजव्या हातातील पैलवान हा कोपऱ्या मांडव्याचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा खैऱ्याचा आहे. इनाम एक ट्रॉफी आणि एकशे एक. चला चिंतामण लांडे यांच्या उजव्या हातातील पैलवान हा ओतूरचा आहे, डाव्या हातातील पैलवान अजनवराचा आहे.
किसन लांडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक बादली आणि पाचशे रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक बादली आणि पाचशे रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक बादली आणि पाचशे रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. अतिशय सुंदर अशा कुस्त्या या ठिकाणी चालू आहेत.
किसन लांडे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो त्याच्यावर सातशे रुपये इनाम आहे, एक बादली इनाम आहे, त्याला जोड उद्या जोड. हे पहा आखाड्यामध्ये योगेश कोणाची गदा आहे ती नाव आज बरं? गवारे सरांची नाही. हा हा आता जी गदा आखाड्यामध्ये येते ना त्या गदेचे सौजन्य कैलासवासी रुक्मिणी मारुती गवारी यांच्या स्मरणार्थ त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री सखाराम मारुती गवारी सर यांच्यातर्फे ही गदा या ठिकाणी कुंभाई माता आखाड्याच्या निमित्ताने पैलवानास सप्रेम भेट देण्यात आलेली आहे. योग्य पैलवान येणं गरजेचे. एक गदा आणि ग्रामस्थांचे एक हजार रुपये. किसन लांडे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय एक हजार रुपये एक बादली. धर्मेंद्र लांडे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर एक हजार एक ढाल आणि योगेश तुरे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय एक हजार एक रुपया आणि एक मानाची गदा कैलासवासी रुक्मिणी मारुती गवारी यांच्या स्मरणार्थ श्री सखाराम मारुती गवारी सर यांच्या सौजन्याने.
हे पहा पैलवान मित्रांनो, आपली कुस्ती व्हावी असं वाटत असेल तर जोडात उठून या. एक एक हजार रुपये, एक गदा, एक बादली, एक ढाल. चला, एक गदा आणि अकराशे रुपये इनाम आहे त्यांना जोड उद्या जोड अकराशे रुपये. धर्मेंद्र गांधी यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो त्याच्यावर सुद्धा एक हजार एकशे अकरा म्हणजे अकराशे रुपये आणि एक ढाल. योगेश मागे बघा बरं ती कुस्ती फिरायला का? चला, धर्मेंद्र लांडे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात त्यांच्यावर एक ढाल, एक एक हजार रुपये इनाम आहे त्यांना जोड उद्या जोड. हा बघन कसली आहे कुस्ती? नाही नाही, इनाम काय? हा, आता आखाड्यामध्ये जी कुस्ती लागली जाणार आहे ना, ही आपल्या आदिवासी भागाचे आधारस्तंभ, आधार कार्ड आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य आणि भावी पण सदस्य देवराम शेठ लांडे साहेब यांच्या हस्ते लावली जाणार आहे, तरी त्यांनी आखाड्यात जायचंय. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष देवरामजी लांडे साहेब यांच्या उजव्या हातातील पैलवान हा तांब्याचा आहे आणि डाव्या हातातील पैलवान साकूर मांडव. अध्यक्ष साहेब, तांबे म्हणजे तुमचं आवडतं गाव, बरोबर ना? तांबे म्हणजे आवडतं गाव तुमचं, मग तुमचं पण इनाम या कुस्तीवर शंभर टक्के राहणार. किती सांगू? एक हजार एक रुपये. ओके. तांबे विरुद्ध साकूर मांडव. चला, तुमचंच नियंत्रण राहू द्या, कुस्ती निकाली जर केली जाईल. नाही नाही, ही नाही, नको. रुपये इनामाची कोणाची कुस्ती आहे? हा, त्यांचा जोड आलेला नाही. तुम्ही तळेवरचे आहेत ना? एक हजार एक रुपया साकूर मांडव. ठरलेली कुस्ती आहे पण पैलवान गायब आहे. चला पाटील मामा, ही जी आता एक गदाची कुस्ती आहे ना ती लावून घेऊया एक. हा, चिंतामण श्रावण लांडे यांच्या उजव्या हातातील पैलवान आज नवे गावचा आहे, डाव्या हातातील पैलवान जुन्नरचा आहे. डंबल जोडवर आहे ना? हा, साखर मांडव्याचा पैलवान हा बा आता या ठिकाणी जी गदा मारुती दादा शेळीची कुस्ती निकाली करायची आहे का? बरं चालू द्या त्या कोपऱ्यात. या ठिकाणी आता बघा प्रेक्षक वर्गांना नम्रतेची विनंती आहे की मानाची गदा जी या ठिकाणी देण्यात आलेली आहे, पहिलवान कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या, पहिलवान कुस्ती मध्ये घ्या, शेळीवर लागलेली कुस्ती मध्ये घ्या.